नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी वैभवी जोशी आपलं स्वागत करते. ठळक बातम्या. गुजरातचे राज्यपाल आचार्य देवव्रत आज स्वीकारणार महाराष्ट्राच्या राज्यपालपदाचा अतिरिक्त पदभार. नव्याण्णवाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी साहित्यिक विश्वास पाटील यांची निवड. जीएसटी दरांच्या फेररचनेमुळे औषधं, वैद्यकीय उपकरणं आणि उपचार आता होणार अधिक स्वस्त. आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत भारताचा पाकिस्तानवर सात गडी राखून विजय. आणि पावसामुळे जालना जिल्ह्यात घनसावंगी आणि अंबड तालुक्यात पिकांचं नुकसान, जायकवाडी आणि विष्णुपुरी प्रकल्पांमधून विसर्ग सुरू. आता सविस्तर बातम्या. गुजरातचे राज्यपाल आचार्य देवव्रत आज महाराष्ट्राच्या राज्यपालपदाची सूत्र स्वीकारून शपथ घेणार आहेत. हा अतिरिक्त कार्यभार स्वीकारण्यासाठी देवव्रत यांचं काल मुंबईत आगमन झालं. अहमदाबाद इथून तेजस एक्सप्रेसने आलेल्या राज्यपालांचं मुंबई सेंट्रल रेल्वे स्थानकावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वागत केलं. यावेळी त्यांना रेल्वे पोलिसांतर्फे मानवंदना देण्यात आली. नव्याण्णवाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष म्हणून ज्येष्ठ साहित्यिक विश्वास पाटील यांची निवड झाली आहे. अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाच्या काल पुण्यात झालेल्या बैठकीत ही निवड करण्यात आली. राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले हे या संमेलनाचे स्वागताध्यक्ष असतील. हे संमेलन सातारा इथं एक ते चार जानेवारी दोन हजार सव्वीस दरम्यान घेण्याचा निर्णय या बैठकीत घेण्यात आल्याची माहिती महामंडळाच्या कार्यवाह सुनीता राजे पवार यांनी दिली. निवृत्त सनदी अधिकारी विश्वास पाटील यांनी पानिपत, पांगिरा, संभाजी, झाडाझडती यासह अनेक कादंबऱ्यांचं लेखन केलं आहे. झाडाझडती या कादंबरीसाठी त्यांना एकोणीसशे ब्याण्णव साली साहित्य अकादमी पुरस्कार प्रदान करण्यात आला होता. विश्वास पाटील हे सध्या साहित्य अकादमीच्या कार्यकारी मंडळाचे सदस्य आहेत. राज्यात मराठा ओबीसी आरक्षणावरून जो संघर्ष सुरू आहे यात सर्वांनी एकत्रित चर्चा करून मार्ग काढला पाहिजे. या संदर्भातल्या समित्यांची नियुक्ती करताना व्यापक दृष्टिकोन ठेवला पाहिजे, असं मत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार यांनी व्यक्त केलं. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काल नाशिक इथं पक्षाच्या शिबिर आयोजित करण्यात आलं होतं, त्यावेळी ते बोलत होते. मराठा आरक्षणासाठी आंदोलन करणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांच्या मागे आपला हात असल्याच्या आरोपांचं पवार यांनी खंडन केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारताची अर्थव्यवस्था वेगानं विकसित होत असून देशाचा विकास दर सात टक्के असल्याचं माजी केंद्रीय अर्थराज्यमंत्री खासदार डॉक्टर भागवत कराड यांनी म्हटलं आहे. ते काल छत्रपती संभाजीनगर इथं वार्ताहरांशी बोलत होते. जगामध्ये भारतीय अर्थव्यवस्था अकराव्या क्रमांकावरून तिसऱ्या क्रमांकावर आली असल्याचं सांगून कराड यांनी जीएसटी सुधारणांबद्दल माहिती दिली.
जीएसटी परिषदेनं कररचनेत केलेल्या बदलांमुळे औषधं, वैद्यकीय उपकरणं आणि उपचार अधिक स्वस्त होणार आहेत. याविषयी अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी.
या सुधारणांनुसार कर्करोग आणि इतर गंभीर आजारांच्या उपचारांसाठी वापरल्या जाणाऱ्या छत्तीस जीवरक्षक औषधांवरचा वस्तू आणि सेवा कर शून्य केला असल्यानं उपचारांवरच्या खर्चात मोठी बचत होईल. या व्यतिरिक्त वैद्यकीय कापूस अर्थात मेडिकल कॉटन, गॉज, बँडेज, रोगनिदान चाचणी संच, ग्लुकोमीटर आणि तापमापक थर्मामीटर यांसारख्या विविध वैद्यकीय उत्पादनांवरील जीएसटीही बारा टक्क्यांवरून पाच टक्क्यांपर्यंत कमी केला असल्यानं नागरिकांना महागड्या उपचारांसाठी आर्थिक तडजोड करावी लागणार नाही. यामुळं वेळेवर आणि योग्य उपचार मिळतील आणि पर्यायानं नागरिकांचं आरोग्य अधिक सुरक्षित होईल. आरोग्य विमा आणि जीवन विम्याच्या प्रीमियम अर्थात हप्त्यांवरही आता शून्य जीएसटी लागू झाल्यानं प्रीमियमची रक्कमही लक्षणीयरित्या कमी होईल. त्यामुळं अधिकाधिक लोक विमा संरक्षण घेण्याकडे वळू लागतील. हे नवीन बदल येत्या बावीस सप्टेंबरपासून लागू होत आहेत.
या बातम्या आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकार सेवा आणि सुशासन या तत्वाचं पालन करून परिवर्तन आणि प्रगती घडवून आणण्यासाठी प्रयत्न करत आहे. सेवा पर्वानिमित्त आज जाणून घेऊया स्वच्छ भारत मोहिमेविषयी.
स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने देश से अपने ये वादा, ये वादा कर लिया हमने.
स्वच्छ भारत अभियानाची सुरुवात होऊन अकरा वर्ष झाली आहेत. लाल किल्ल्यावरून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पंधरा ऑगस्ट दोन हजार चौदा रोजी शौचालय क्रांतीचा नारा दिला.
स्वच्छ भारत का एक अभियान इसी दो अक्टूबर से मुझे आरंभ करना है और चार साल के भीतर भीतर हम इस काम को आगे बढ़ाना चाहते हैं. और एक काम तो मैं आज ही शुरू करना चाहता हूं और वो है हिंदुस्तान की सभी स्कूलों में बच्चियों के लिए अलग टॉयलेट हो, तभी तो हमारी बच्चियां स्कूल छोड़ करके भागेगी नहीं.
स्वच्छता मोहिमेमुळे परिवर्तन घडून येत आहे. या परिवर्तनाची जागतिक पातळीवर दखल घेण्यात आली आहे. हगणदारी मुक्त गाव मोहिमेवर कॅलिफोर्निया विद्यापीठातला शोध निबंध नेचर या विज्ञान पत्रिकेत प्रकाशित झालाय. शौचालय क्रांतीमुळे शिशु मृत्यू दरात घट झाल्याचं या संशोधनातून समोर आलंय. या संदर्भात चमोली जिल्ह्यातल्या महिलेची प्रतिक्रिया महत्वाची ठरते.
आजकल हमारे गांव में सभी महिलाएं सुरक्षित हैं, जो खुले में शौच नहीं जाती है. ये है कि पहले हम खुले में जाते थे, जंगलों में जाते थे या खेतों में जाते थे, अब वैसा भय नहीं है. नरेंद्र मोदी प्रधान जी द्वारा जो शौचालय अभियान चलाया गया है, उसमें हर महिला और बच्चे, परिवार वालों को सुविधाएं हैं.
स्वच्छता मोहिमेच्या यशानंतर लक्षात येतं की बारा कोटी घरांमध्ये शौचालय तयार झाली आहेत. तर हर घर नल योजनेच्या माध्यमातून अठ्याहत्तर टक्के घरांना स्वच्छ पेयजलाचा पुरवठा होतोय. स्वच्छ भारत मोहिमेच्या माध्यमातून सर्व शहरांना दोन हजार सव्वीस अखेर कचरा मुक्त करण्याचं ध्येय निर्धारित करण्यात आलंय. दरवर्षी स्वच्छता सर्वेक्षण होतं, ज्यातून स्वच्छतेसाठी शहरांमध्ये असलेली स्पर्धा वाढत आहे.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात फुलंब्री इथं मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान तालुकास्तरीय कार्यशाळा आणि सेवा पंधरवडा या संयुक्त कार्यक्रमाचं उद्घाटन ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते काल झालं. सर्वसामान्यांना सर्व शासकीय योजनांचा लाभ द्यायचा असेल तर विरोधकांसह सर्वांना सोबत घेऊन विकासाच्या योजना राबवल्या पाहिजेत, असं मत त्यांनी यावेळी व्यक्त केलं. हैदराबाद गॅझेटमुळे ओबीसींच्या आरक्षणाला धक्का बसणार नाही, असं भाजप नेते खासदार अशोक चव्हाण यांनी म्हटलं आहे. ते काल लातूर इथं भाजपच्या संवाद मेळाव्यानंतर पत्रकारांशी बोलत होते. काही जणांनी विनाकारण सरकारला बदनाम करण्यासाठी कट केल्यामुळे मराठा विरुद्ध ओबीसी असा वाद निर्माण करण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप चव्हाण यांनी केला. आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत भारतानं पाकिस्तानचा सात गडी राखून दणदणीत पराभव केला. काल दुबईत झालेल्या सामन्यात पाकिस्तानचा संघ प्रथम फलंदाजी करत एकशे सव्वीस धावाच करू शकला. कुलदीप यादवनं तीन, जसप्रीत बुमराह आणि अक्षर पटेलनं प्रत्येकी दोन गडी बाद केले. प्रत्युत्तरादाखल भारतानं सोळाव्या षटकात तीन गडी गमावत हे लक्ष्य साध्य केलं. या स्पर्धेत भारताचा पुढचा सामना हाँगकाँगसोबत होणार आहे. आशिया चषक महिला हॉकी स्पर्धेत भारतीय संघाला रौप्य पदकावर समाधान मानावं लागलं. काल होंगझो इथं झालेल्या अंतिम सामन्यात चीननं भारतीय संघाचा चार एक असा पराभव केला. या पराभवामुळे भारतीय संघाला पुढील वर्षी बेल्जियम आणि नेदरलँड्स इथं होणाऱ्या विश्वचषकासाठी थेट प्रवेश मिळणार नाही. पुणे इथल्या मराठवाडा समन्वय समितीचा मराठवाडा भूषण पुरस्कार परभणीचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी ओमप्रकाश यादव यांना जाहीर झाला आहे. प्रशासकीय क्षेत्रात विशेषतः परभणी जिल्ह्यात ग्रामीण विकास, सार्वजनिक प्रशासन आणि नेतृत्व क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल त्यांची या पुरस्कारासाठी निवड झाली. सतरा सप्टेंबरला हैदराबाद मुक्तीसंग्राम दिनी पुण्यात या पुरस्काराचं वितरण होणार आहे. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या संकल्पनेतून राबवण्यात येणाऱ्या मी आयुक्त होणार या उपक्रमाअंतर्गत कांचनवाडी इथल्या महानगरपालिकेच्या शाळेतल्या विद्यार्थ्यांनी काल आयुक्तांच्या निवासस्थानी भेट दिली. यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांना गोल्फ या खेळाबद्दल माहिती दिली, तसंच इतर खेळांचाही आनंद घेतला. छत्रपती संभाजीनगर इथं काल स्वामी रामानंद तीर्थ यांच्या संन्याशाच्या डायरीतून या आत्मचरित्राच्या नव्या आवृत्तीचं प्रकाशन निशिकांत भालेराव यांच्या हस्ते झालं. डॉक्टर सुरेश खुरसाळे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तर कौस्तुभ दिवेगावकर यांची प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती होती. जालना जिल्ह्यातल्या घनसावंगी आणि अंबड तालुक्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे खरीपातल्या शेतपिकांचं मोठं नुकसान झालं असून जनजीवन विस्कळीत झालं आहे. निवासी उपजिल्हाधिकारी गणेश महाडिक, घनसावंगीच्या तहसीलदार पूजा वंजारी यांनी पूर परिस्थितीचा आढावा घेत जनावरं आणि पाळीव प्राण्यांना सुरक्षित ठिकाणी हलवण्याच्या सूचना दिल्या. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात पैठण तालुक्यात झालेल्या वादळी पावसामुळे ऊस पिकांचं मोठं नुकसान झाल्याचं वृत्त आहे. दादेगाव दावरवाडी रस्त्यालगतच्या परिसरातल्या अनेक शेतकऱ्यांचा ऊस भुईसपाट झाला.
दरम्यान पैठणचं जायकवाडी धरण नव्याण्णव पूर्णांक चौतीस टक्के भरलं असून अठरा दरवाजांमधून नदीपात्रात नऊ हजार चारशे बत्तीस दशलक्ष घनफूट प्रतिसेकंद वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. नांदेड इथल्या विष्णुपुरी प्रकल्प क्षेत्रात पाऊस सुरू असल्यानं आणि वरील धरणातून पाण्याचा येवा सुरू असल्यानं प्रकल्पाचे आठ दरवाजे उघडण्यात आले आहेत. प्रकल्पातून सदुसष्ट हजार दोनशे सदतीस दशलक्ष घनफूट प्रतिसेकंद वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. गुजरातचे राज्यपाल आचार्य देवव्रत आज स्वीकारणार महाराष्ट्राच्या राज्यपाल पदाचा अतिरिक्त पदभार. नव्याण्णवाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी साहित्यिक विश्वास पाटील यांची निवड. आणि आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत भारताचा पाकिस्तानवर सात गडी राखून विजय. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं उर्दू बातमीपत्र सकाळी नऊ वाजता. नमस्कार.